आम्ही एक ऑनलाईन फ्री कन्सल्टेशनचं ॲप तयार केलेलं आहे. त्या ॲपचं नाव आहे स्वराज्य आयुर्वेदिक ॲप. स्वराज्य आयुर्वेदिक ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवर मिळून जाईल. तिथं जाऊन तुम्ही ॲप नक्की डाउनलोड करा. हे एक फ्री ॲप आहे, फ्री कन्सल्टेशनचं ॲप आहे. ह्याचा उपयोग तुम्हाला कधी होईल, जर तुम्ही आजारी असाल, तुमच्या घरातले आजारी असतील, फॅमिली फ्रेंड्समध्ये कोणी आजारी असेल, हो तुम्हाला काय त्रास होत असेल किंवा जर तुम्हाला असं वाटत असेल की आयुर्वेदिक किंवा ॲलोपॅथिक औषधाची मला माहिती पाहिजे, तर त्या कंडिशनमध्ये तुम्ही मला कोणताही प्रश्न विचारू शकता, मी तुम्हाला लगेच रिप्लाय देईन. तर आजच्या व्हिडिओबद्दल बोलायचं झालं तर आजचा व्हिडिओ जो आहे तो आहे आपला कॉन्टॅक्ट लेन्सवर. अलीकडं कसं झालं की कॉन्टॅक्ट लेन्स घालायची पद्धत म्हणजे वापर खूप वाढला आहे. कशामुळं? कॉस्मेटिक रिझन्समुळं. कसं वाटतं की काय काय जणांना की आपण चष्मा नको घालायला का, तर तो चांगला दिसत नाही, कॉन्टॅक्ट लेन्स चांगले दिसतात. खास करून लेडीजमध्ये, मुलींच्यामध्ये हे प्रमाण असतं जास्त. पण जर तुम्ही कॉन्टॅक्ट लेन्स वापरत असाल किंवा तुमच्या मनात असेल की कॉन्टॅक्ट लेन्स वापरायचं, तर ह्या कंडिशनमध्ये तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. कारण ह्या व्हिडिओमध्ये आपण कॉन्टॅक्ट लेन्सचे फायदे आणि कॉन्टॅक्ट लेन्स वापरण्याचे नुकसान दोन्हीसुद्धा बघणार आहोत. तर आता आपण सगळ्यात पहिल्यांदा कॉन्टॅक्ट लेन्स वापरायचे फायदे बघायचं आपण. फायदे कॉन्टॅक्ट लेन्स कसं असतं की आपण कॉन्टॅक्ट लेन्स डायरेक्ट डोळ्याला लावतो आणि इकडं तिकडं ज्यावेळा आपला डोळा फिरतो त्याच्याबरोबर कॉन्टॅक्ट लेन्ससुद्धा फिरतात. त्यामुळं एक फायदा काय होतो की त्यांना क्लिअर व्ह्यू मिळतो आणि स्पष्ट दिसतं. चष्म्यामध्ये कसं असतं, जेवढा चष्मा आहे त्या सोडून जर आपण बाहेर बघितलं तर आपल्याला व्यवस्थित दिसत नाही आणि त्याच्याबरोबर चष्मा पडायची पण भीती असते, तुटायची भीती असते. तशी प भीती आहे का कॉन्टॅक्ट लेन्सला? नाही. त्यामुळं आपल्याला स्पष्ट क्लिअर आणि सगळ्या भागाचा व्ह्यू आपल्याला कशामध्ये मिळतो तर कॉन्टॅक्ट लेन्समध्ये मिळतो. याच्यानंतर त्यामुळं कॉन्टॅक्ट लेन्स सगळ्यात महत्त्वाचं कुणाला आहे तर स्पोर्ट्समनला, जे खेळ खेळतात, क्रिकेट, बॅडमिंटन, टेबल टेनिस. ह्या कंडिशनला काय होतं ह्या स्पोर्ट्समनला की चष्मा कॅरी करणं खूप अवघड असतं आणि चष्म्यातनं व्यवस्थित दिसत पण नाही, कारण इकडून तिकडून बघायचं जर झालं तर व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळं जे नॉर्मल ज्या ज्या स्पोर्ट्समनला चष्मा नाही त्यांच्याशी कम्पीट करायला अडचण येते, कारण ते चांगलं पा जास्त पाहू शकतात आणि खेळामध्ये ते जास्त योगदान देऊ शकतात. पण जर त्यांनी कॉन्टॅक्ट लेन्स वापरले तर कसं होतं तर चांगला स्पष्ट व्ह्यू होतो आणि सगळीकडचं दिसतं आणि डोळ्याबरोबर ह्या लेन्स फिरणाऱ्या असतात, त्यामुळं खेळताना कोणताही प्रॉब्लेम येत नाही, कारण व्यवस्थित दिसतं. आता आपण बघितले फायदे कॉन्टॅक्ट लेन्सचे. आता कॉन्टॅक्ट लेन्सचे आपण नुकसान बघूया. कॉन्टॅक्ट लेन्सचा एक सगळ्यात महत्त्वाचा नुकसान काय आहे की साईड इफेक्ट म्हणू शकता थोडक्यात, तर कॉन्टॅक्ट लेन्स हे महाग असतात, कॉस्टली असतात, खूप खूप कॉस्टली असल्यामुळे नॉर्मली माणसं अफोर्ड करू शकत नाहीत. त्याच्याबरोबर जर तुम्हाला कस्टमाइज करायचं असेल आपल्या डोळ्याच्या आकारानुसार किंवा सारखे सारखे जर बदलायला लागत असतील तर कॉस्टली असल्यामुळं खर्चिक होतं आणि ते परवडत नाही माणसांना.
कॉन्टॅक्ट लेन्स जे असतात ते कंटिन्यू जर वापरल्यामुळं डोळे ड्राय होतात, ड्राय आईजची समस्या जाणवते. आणि डोर डोळे जर सुके सुके झाले तर काय होणार की इंजुरी म्हणजे जखम जखम व्हायची शक्यता असते. कॉन्टॅक्ट लेन्स कंटिन्यू वापरल्यामुळं इन्फेक्शन व्हायची सुद्धा शक्यता असते, ती काळजी घ्यायला लागते. त्यामुळं कॉन्टॅक्ट लेन्स स्टोअर करताना खूप काळजी घेऊन इन्फेक्शन होणार नाही, हायजिनिकली ते स्टोअर करायला लागतं. त्याच्याबरोबर तिसरा तोटा काय आहे की कॉन्टॅक्ट लेन्स जर वापरायचे असतील तर तुम्हाला जर डोळ्याचा कोणताही आजार असेल तर तुम्ही वापरू शकत नाही. म्हणजे तुम्हाला कॉट्या कॅटरॅक्ट असेल, मोतीबिंदू असेल, ग्लाउकोमा असेल, कंजंक्टिव्हायटिस असेल किंवा डोळ्यांचा इन्फेक्शन कोणताही आजार असेल तर कॉन्टॅक्ट लेन्स वापरणं धोकादायक असतं. या कंडिशनमध्ये तुम्ही वापरू शकत नाही. तर आता आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये कॉन्टॅक्ट लेन्सचे फायदे पण सांगितले, कॉन्टॅक्ट लेन्सचे नुकसान पण सांगितले. हे तुम्ही जर घेतलं कन्सिडरेशनमध्ये तर तुम्हाला काय वापरायचं, आपल्यालासाठी कुठलं चांगलं आहे हे तुम्हाला कळू शकतं. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मला वाटतं तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.